नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. वातावरण बघा, सकाळचं वातावरण खूप भारी आहे आणि धुकं वगैरे पडला. बऱ्याच जणांचे कमेंट असतात की सकाळी सकाळी जरा चल, वातावरण भारी असतं सकाळच्या व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत अशा बाबलो सकाळी जेवढ्या लवकर कशा उठलो, तर त्यामागे कारण आहे. आणि आता मी चाललो आहे तांबळवाडीत, नानांच्या घराच्या तकडनं त्या साईड का तांबळवाडी. आणि कशासाठी जायचं या सांगणारच आहे. आपलं कोकणी माणूस म्हटलंच की तो प्रत्येक कलानी कलागुणांनी पुढे असता आणि तेका दाखवचो प्रयत्न ह्यो आम्ही करत असतो. आमचा Colours of Konkan YouTube channel करतच असता, बघतच असाल तुम्ही. सकाळी सकाळी पक्ष्यांचे आवाज बघा किती मस्त आहेत, म्हणून लवकर उठायचा लागतं. तर आत्ताचे सात वाजलेत बरोबर, अजून सूर्य पण वर इलो नाही. काहीतरी बोलत होते, सराग झाला मधीच. तरी आपली खालची वाटा नानांच्या घराकडे जायची आणि थंयनाच वर चढान तांबळवाडीत जायचा. ते माडापासून माडाच्या सावळेपासून कलाकृती बनवतात वेगवेगळे, मकर वगैरे गणपतीचा बनवतात. मी बघितलं आहे, त्यांना सांगितलं होतं की व्हिडिओ करूया म्हणून, पण त्यांना वेळच मिळत नव्हतो बरेच दिवस. तर म्हटलं चला जाऊया आज सकाळी उठान लवकर, म्हटलं आधी एक व्हिडिओ करूया. तर मित्रांनो, कोकणातलो माणूस गावात राहून काय करू शकत नाही असं नाही, भरपूर सारा भरपूर काय करू शकता, फक्त ते का आवड हवी. आवड असली तर सगळं काही होऊ शकता. हॅलो, हां हां बोला.
हॅलो हॅलो, खकडे गेला?
ह्यो काय येतंय हो.
अजून वाटे का जा?
मग
मग ह्या बनवते तर वरचा कट वगैरे करू जाता ठेवू काय?
हा ठेवा, इलय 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 हो बघा, पाच दहा मिनटात इलय, खालच्या वाटेने येत होतंय. तर या बघा इकडे पाणी आहे थोडा वाळाक, बाकी बऱ्याच ठिकाणचं पाणी वाळाचा कमी झाला. ही तांबळवाडी आहे आणि इकडे पण शेती केली जाता, पण कुळीत वगैरे वांढरांमुळे करत नाही, नाहीतर या साईडीक पण शेती शेती पूर्वी करायचे.
तर मित्रांनो, ह्या बघा यांचं घर. क- ते काय हो झाला की नाही? सकाळीच लवकर त्या मनान सुरुवात केलास.
हो हो नमस्कार. हो चालू हा काम.
<laughs> हां, हे रात्रीच केलास की सगळा?
हो या. हो
हे बनवून पण झाले.
हो ते रात्री बनवलं.
हे की भारी भारी काय त्या बनवला सो. हे काय देवचे काय होत?
हे आचऱ्यात नेणार.
हां, पुढे लावू गेटकडे.
हो गेटवर आणि काय लग्नाचे जे हे असतात ना, नाव वगैरे त्याच्या साईड का वगैरे.
हं हं. हां, ही त्याच्यावर लावायची.
हो त्याच्या साईड का दोन साईड का जी.
बॅनर बिनर छापूचे नाही. ह्या आपला बरा माडांच्या सावळ्यांचा.
<laughs>
मी ह्या पहिल्यांदाच बघलं.
होय का?
अकडे कोणा करीतच नाही ना असं काय.
<laughs> नाही तेवढे कोण अजून ह्याच्यात हे झालेले अजून कोण.
तर मित्रांनो, हे महेश महेश भावे
नमस्कार.
तांबळवाडीतले. <laughs>
ह्यो बॉक्स बनवलेलो आहे.
हां हां,
ह्या बॉक्समध्ये फुलं ठेवायची. खूप झालो ना.
बरोबर.
एक मिनिट जरा दाखवते हा, जरा काम पुरवून दे.
तरी एका किती वेळ लागता नाही म्हटलंस तरी?
का तरी दोन अडीच तास, अडीच ते अडीच तास जवळजवळ होईल. अडीच तासाच्या वर, अडीच तीन तास लागतो ती एक बनवूसाठी.
अडीच तास हवे.
सावकाश बनवतो लागतं ना तो. ही पाती वगैरे त्याची फाटता नाही ना.
हां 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 हां.
पाती फाटली की मग काय येत नाही बरोबर. ता
सावळ पण चांगली हवी त्याका.
सावळ हो, सावळेवर सगळं अवलंबून असतं. सावळ ही त्याका कोवळी लागतं अशी, तरच हिर मोडता नाही, पाती भेटता नाही.
हां, म्हणजे हिरू हिर मोडता नाही त्याचे.
पाती सुद्धा करकरीत असता नाही जास्त.
बरोबर. हं, हं, हं.
पाती करकरीत असली की मग तुमचं काय नाही नाही सावळी मध्यम होई त्याका.
सावळी होती जून पण असता नाही. साधारणशा समजणारा काम नाही. <laughs>
काय आमचे आजोबा ना झापा वगैरे विणायचे.
हां हां.
ह्यो मंडप आता वर हा ना, ह्यो मंडप पूर्णतः झापांचोच म्हणजे ह्याच्याच झापांचो हा तो.
हं. हां, ही बघा, ही सगळी झापांचीच होत.
सावळीच्या झापापासून बनव, ह्यो सावळीपासून बनवलेलो झापा.
आता जो तो नेट जो तो नेट घालता.
पण ती सुकी होत. होय, आणि ही वली होत, म्हणजे ह्या वल्याचा केलेला आणि ही सुकी भिजून तिची या बनवलेली होत.
झापा वळतात ती.
आणि तेव्हा आजोबा आमचे गुरु होते ह्या ह्याच्यातले, ह्या क्षेत्रातले, की त्यांनी तेव्हा आमका हे जे तेव्हा जे वळायचे ना, त्याच्यानंतर मग आम्ही शिकला होतो तिच्यापासून की कसा काय वळतो तो.
हां. हं, हं. हं, हं, हं.
आणि ह्या जा नंतर जा काय मी ह्या आता शिकलं ह्या यूट्यूबच्या माध्यमातूनच असं शिकलं म्हणजे बाबा.
हां हां.
पण ह्याची कला माका आजोबांपासून साधारण अवगत झालेली होती.
पहिली होतीच. अजून अकडे देवगडात तकडे आपल्याकडे कोण नाही बनवतात एवढा.
नाही खंय कोण म्हणजे असं ह्या नाही म्हाका दिसला कडे कोण बनवणार वगैरे नाही.
कारण बघितलेच नाहीत आम्ही तरी फिरतो तर आमका नाही काय बघितले अजून.
असतील काही नाही काय, पण ते अजून कोण ह्याच्या माध्यमातून पुढे येले नसतील किंवा कोणी त्यांका आणले.
हां, <laughs>
आता तुम्ही कसे एक व्हिडिओ करून इतरांका पुढे आणू बघता हे बारीक सारीकांका.
आमचा कामच आता. <laughs>
म्हणजे तुमका आता काय तर रितसर दिसत तो असं झालो ना की ह्याच्यात ह्याच्यात फुला ठेवा,
हम्म, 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 हम्म. ह्याच्यात फुला ठेवायची. हां हां हां, बरोबर आहे.
ह्यो शेप असो ह्याच्यात फुला ठेवायची आणि ह्यो ह्यो हा. आता काय काय कसा सावळी सावळीवर सुद्धा ही आता सावळी पूर्ण ताकडे वळलेली होती, त्यामुळे ह्याचा कटिंग झाला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कटिंग झाला नाही म्हणजे झाला एवढा की कट त्याच मापात जर काटलेली तरी असते ना.
हे दोन इथे दोन एका मापाचे आहेत वाटतं.
हो, हे दोन एका मापाचे.
हे सावळे पण तसेच हवे ना मापात.
हो हो, हे दोन एका मापाचे केलेले आहेत, हे दोन एका मापाचे केलेले आहेत.
मग आणखी काय काय बनवतास?
बनवते भरपूर हो मी. ते एक मैरा हो हो, टोपी सुद्धा बनवलेली हा माझी, पण ती आता सुकली आहे.
हां, ती मागच्या वेळी टोपी बघितलेलं आहे कोणाकडे होती ती. हां,
म्हणजे ह्या नाही तिथं काय ओली रवली नाही. टोपी सुद्धा हा माझ्याकडे.
अरे भारीच बनवलास. कारण को रव रवग्या नानाकडे बघितलेलं आहे.
ठीक आहे. होय होय होय.
भारी आहे ही, जास्त दिवस नाही, हिरवी असताना भारी वाटतं पण.
हिरवी असतानाच ती चांगली दिसता, नंतर मग कसा
हां, भारी वाटतं. आता काय बनवचा
आता बनवतो म्हणजे काय एक छोटो ह्यो पुष्पगुच्छ होयो तो बनवून दाखवते तुमका.
दाखवा ना.
ह्याच्यात बारको होयो म्हणून मी हो बनवते बारको तुमका.
हां हां,
म्हणजे बारको होत नाही तेवढं, तो अजून ह्याका मोठी लागता.
सावळी
हो, पण ते आता आपण आपला काय थोडक्यात बघूया. कला तशी हा चांगली हो.
करणार आहे का?
<laughs> लोक जर घेतील ना <laughs> लोक घेतील तर ही खूप म्हणजे ह्याच्यापासून
आवड हवी ना प्रत्येक, तुमका जशी आवड आहे तशी बाकीच्यांका नाही ना, ता महत्वाचा. टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याची कला आहे.
हो प्लास्टिक वगैरे काय किंवा काय सगळा त्याच्यापासून <laughs> नाही, पण तो पण तो म्हणजे त्याच्यापासून म्हणजे तेवढं ह्यो प्रदूषणाचा जो भाग असता तो सुद्धा कमी होऊ शका.
हम्म, हम्म, हम्म. ता मुळात बंद होऊ काय म्हणून हे असे कला कला दाखवचे लागतात आमका. हो. मग आतापर्यंत किती दिलास तसे बनवून?
दिले भरपूर दिलं.
हां.
मध्ये एकदम मालवणात दिलेलं आहे दहा, त्यानंतर एक हो स्वतः सुद्धा थंयसर जाऊन होतो.
हं, म्हणजे स्वतः जातास बनवू? ऑर्डर घेतास डायरेक्ट ऑर्डर घ्यायची.
हो हो, ते जाग्यार तर म्हणजे ह्या साव झावळे वगैरे कोण देत असतात ना, तर ते जाग्यावर जाऊन बनवतो.
हम्म, हम्म. मग बरा.
किंवा मग हैसून कोण मागवले नसत ना, तर मी तोडून मग ता करून देतो.
हां. हम्म, हम्म, हम्म.
असं काय नाही कोण काय काही जय खंय साध्य होईत तर मी तर करून देतो तसा.
मग शिकवत असो
<laughs> शिकाक म्हणजे ह्या कोण शिकाकच येत नाही तर शिकवणार काय? शिका कोणतरी येऊक होय ना.
मग
लोका शिकान हेचो म्हणजे बऱ्याच जणांका घेऊन निदान स्वतःच्या कार्यक्रमासाठी तरी त्याचो उपयोग होतो.
बनवतील, बरोबर. मग ह्यो उद्देश चांगलो, म्हणजे स्वतः कला कोकणची.
काय माझा सुद्धा कला कोकणची काय चॅनेल हा. हो हो. त्याच्यावर मी या कसा बनवतात ना ते दुसरं व्हिडिओ म्हणजे दोन तर व्हिडिओ टाकलं, त्याच्यानंतर जरा ते काय कामामुळे टाकू गावले नाही माका.
हम्म हम्म हम्म
पण एक अशी हो पुष्पगुच्छ कसं बनवतो ह्यो टाकतो जसा होतो हा, आणि ह्या ते गुलाबाचा फुल वगैरे.
हम्म हम्म. म्हणजे फुला वगैरे बनवतात लगेच?
आता मी होय होय मी बनवते भरपूर होय, पण त्याच्या अजून काय आयटम टाकलंय नाही.
<laughs> कारण फोटो बघितलाय ना.
<laughs> फोटो होत माझ्याकडे त्या गोष्टीचे पण.
आता आधी झापा बिपाच कोण वळीत नाही तर ह्या काय वळतले.
नाही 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 नाही, आता कोण नाही झापा वगैरे.
<laughs> सगळेजण नेट प्लॅस्टिक टाकतात वर
ही झापा वगैरे मीच आम्हीच वडलेली हा, बाबा वगैरे हो.
सगळी. म्हणजे बाबा वळतात.
बाबा ओळखतो तुमची. म्हणजे ही माझी कला एवढ्या लोकांका आवडतं ना, आणि हे माझ्या वाडीतले वगैरे ह्याका खूप प्रतिसाद देतात. म्हणजे त्यांका मी काय नवीन बनवतो ह्याच्यासाठी ते बघित असतात.
हम्म हम्म हम्म. <laughs>
आणि माका म्हणजे एक असो मी ऊर्जा निर्माण करतात माझ्यात की बाबा आणि काहीतरी बनवूचा अशी.
बरोबर.
आता गावातले सुद्धा तुम्ही असेच आहात म्हणून तुम्ही आता काहीतरी माध्यमातून आमका पुढे घेतास ना.
होय होय.
तुमचे सुद्धा धन्यवाद आम्ही काय
आमचे धन्यवाद कशा का आम्ही आणूचाच सगळ्यांका, आम्ही मग कोकणातल्या मालवणी माणसाक पुढे आणूचा काम करतावच. झाला इथं
उलटी हो.
ह्याची पाठी गाठ मारायची.
ही हय धरून अशी गाठ मारली ना, हे खरा दोऱ्यान बांधायचा असता म्हणजे एक टाईट राहावा.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्या मी आपला साधा तुमका हयसर एक ह्याचा मारून दाखवतोय गाठ अशी. ह्यो तुमका काही जे म्हणजे चांगल्या कार्यक्रमाक वगैरे पुष्पगुच्छ वगैरे दिवचो असलो ना, कोण बाबा येणारे हो ह्याच्यात फुलं टाकलास ना की हे एक मस्तपैकी हे होऊन जाईल.
हा हा हा. तर ह्या बरा ते विकत विकत आणण्यापेक्षा हे करूक परवडले.
अजून दाखवतोय तुमका कट करू ना काय तर. ह्या फ्लावर पॉट एक, ह्यो पुष्पगुच्छ एक, गुलाबाचे फूल, त्याच्यानंतर पक्षी, त्याच्यानंतर पोपट तो असता तो हो पक्षी म्हणजे चिमणी असता, पोपट असता, मासो मासो बनवतो.
फ्लॉवर पॉट, पक्षी. हम्म हम्म. मग भारी आहेत तुमचे हे.
त्याच्यानंतर <laughs> ही टोपी बनवतं.
<laughs> म्हणजे भरपूर या.
हो बनवते बरंच मी काही नाही काही त्याच्यातून.
हम्म हम्म हम्म.
ह्यो असं जरा त्रिकोण केलो ना म्हणजे थोडा चांगलो दिसता.
शो येता. हे वरचे पाते कापून टाकायचे.
हो असं त्रिकोण वरचो करायचो म्हणजे जरा ह्या होत ना आपल्या काय वेगवेगळा काहीतरी होय तसा करून ठेवायचा.
ह्याच्यात हय फुला टाकली ना.
हां हां, म्हणजे ते हे आणूक नको, बुगे बिगे आणूक नको.
फुला तुमका काय नको नको, हे हे हो म्हणजे मी मध्ये दिलेलं आहे सर शाळेत वगैरे आमच्या.
<laughs> हां, हय तशें बनवून मग ह्या परवडला.
हो हो हो.
ते चार पाचशे रुपयाचे बुगे आणण्यापेक्षा हे शिकणार क्या.
ह्याच्यात फुलं टाकल्यानंतर बरा आणि ही एक वेगळी कला ना, त्याच्यात काय ते फुलात फक्त को गोवली जातं, तसं ह्याच्यात ह्या नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो, तर प्लॅस्टिक बाहेरसून लावून देतात आणि.
हो.
<laughs>
<laughs> तसा ह्या नाही ना.
मित्रांनो हे बघा बाबा, हे झापा बिपा वळतात सगळी. <laughs> भारी मांडवाचं काम भारी केलास. किती झापा लागतात तरी?
साठ सत्तर झाप असतात, साठ सत्तर तरी झाप असतात.
हा एवढा? होय, आता बघू गेलास तर कोणाकडेच नाही मांडव झापांचो. तर मित्रांनो हे बघा, असे फ्लॉवर पॉट बनवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ह्याच्यात एकच डिझाईन येता नाहीच.
हो ही येत ना ह्याच्या सुद्धा एक आणि कसला आता ह्यो ह्यो जो हा ना ह्या हय थोडासा हय बनवून ह्यो हय मारता येता, परत अशीच हयसून हय परत करता येता, परत ह्यो हयसून हय एवढो करता येता.
हां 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 हां,
ह्याच्या सुद्धा दोन प्रकार होऊ शकतो. हे दो म्हणजे असलेच हे जे बॉक्स बांधलेले आहेत ना, तो हय एक आणि हय एक बांधता येता.
म्हणजे हय तोच बॉक्स खाली बनवता येता. हां हां हां.
म्हणजे कोणाक ज्याच्या आवडीवर कसं होय तसं तो बनवलं जाता.
हम्म, हम्म, हम्म. जर कोणाक शिकायचे असलं तर यांच्याशी संपर्क साधा. होय ना हो?
होय होय, धन्यवाद.
वेळात वेळ काढला सकाळी सक त्यामुळे धन्यवाद.
होय. नाही आमच्यापेक्षा तुम्ही आपले इलास आणि आमका ह्याच्यात घेतलास त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत.
आम्ही तुमचे <laughs> तर यांचे दाखवूया पुढचे, दाखवूया ना कधी.
बघू दाखवूया लवकरच.
तर गणपतीचा मखर वगैरे भारी बनवतात माडांच्या सावळेपासून.
होय वगैरे तुम्ही इल्याबद्दल तुमचं आभारी आहो.
पुष्पगुच्छ देऊन आभारी.
तेव्हा ह्यो पुष्पगुच्छ तुम्ही घ्यावा.
<laughs>
<laughs>
तर मित्रांनो असेच आपले नवनवीन व्हिडिओ येत राहणारच. आपण Colours of Konkan चॅनल म्हटलात की वेगवेगळे कलर दाखवूचं काम करत असतो आम्ही. आणि आपलो कोकणी आणि मालवणी माणूस काय करतं, प्रत्येकाचा जीवन कसा आणि त्याच्या अंगात काय कलागुण आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही प्रत्येक वेळी करतच असतो. आम्हीच ना आमचाच दाखवत नाही तर बाकीच्या गोष्टी असतात, बाकीचं मालवणी बाकीचे मालवणी माणसं ती काय करत असतात, काय धन उद्योगधंदा करत असतात ह्याही दाखवण्याचा प्रयत्न असतात. तर हे बघा पुष्पगुच्छ दिलेले. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.